स्वामी समर्थ. भक्त हो, आपल्याला कधी देव आपल्याला भेटतो का किंवा तो पाहतो का असा प्रश्न मनात येत असणार, किंवा खूप जणांचा विश्वासच नसतो की देव आहे. असे माझ्यासुद्धा अवतीभोवती बरीच लोकं आहेत की देव आहे हे मानायला ते तयारच नसतात. परंतु अशीच एक छान गमतीशीर कथा इथे आहे ज्याच्यामध्ये देव खरंच पाहतो आणि तो बोलतो सुद्धा. तरी अशीच एका भक्ताने सांगितलेली कथा इथे आहे. तो म्हणतो की सकाळी दारावरची बेल वाजली, दरवाजा उघडला तेव्हा पाहिले एक आकर्षक बांध्याची व्यक्ती हसत समोर उभी होती. मी म्हटलं, बोला काय काम आहे? तेव्हा ते म्हणाले की ठीक आहे भाऊ, तुम्ही रोज माझ्यासमोर प्रार्थना करत होता म्हणून म्हटलं आज भेटूनच घेऊ. मी म्हटलं माफ करा, ओळखलं नाही आहे. तेव्हा ते म्हणाले की बंधू, मी भगवान आहे, तू रोज प्रार्थना करत होतास ना, म्हणून मी आज पूर्ण दिवस तुझ्याबरोबर राहणार आहे. तेव्हा मी चिडत म्हणालो की काय मस्करी आहे? हो, ही मस्करी नाही, सत्य आहे. तूच मला फक्त पाहू शकतोस, बघ तुझ्याशिवाय मला कोणीच पाहू शकत नाही आणि ऐकूही शकत नाही. मी काही म्हणणार इतक्यात दाराच्या मागून आई आली. म्हणाली, एकटाच काय करतोयस इथे, उभा आहेस, काय चाललंय तुझं? चला चहा तयार आहे, चहा पिऊन घे. पण आईला काही तो दिसलाच नाही. आईच्या या बोलण्यामुळे आता माझ्या मनामध्ये आगंतुकाच्या बोलण्यावर थोडासा विश्वास बसायला लागला. मनात भीती होती. चहाचा पहिला घोट घेतला, त्याबरोबर रागाने ओरडलो, अगं आई, चहामध्ये इतकी साखर रोज रोज का घालतेस? एवढं बोलल्यानंतर मनात विचार आला, जर आगंतुक खरोखरच भगवान असेल तर त्याला आईवर रागावलेलं आवडणार नाही. मी मनाला शांत केलं आणि समजावलं, अरे बाबा, आज तू नजरेत आहेस, थोडंसं लक्ष दे. बस, मी जिथे असेन प्रत्येक ठिकाणी ते माझ्या आले. थोड्या वेळाने मी आंघोळीसाठी निघालो तेव्हा म्हटलं की देवा, आता मला इथं तरी एकट्याने आंघोळीला जाऊ देत. आंघोळ करून तयार होऊन मी देवपूजेला बसलो. पहिल्यांदा मनापासून देवाची प्रार्थना केली, कारण मला आज माझा प्रामाणिकपणा सिद्ध करायचा होता. ऑफिसला जायला निघालो. प्रवासात एक फोन आला. फोन उचलणार इतक्यात आठवलं, आज माझ्यावर प्रभूंची नजर आहे बरं का. गाडी थोडीशी बाजूला थांबवली, फोनवर बोललो आणि बोलत असताना म्हणणार होतो की या कामाचे पैसे लागतील, पण का कुणास ठाऊक तसे न बोलता म्हटलं की तू ये, तुझे काम होईल आज. म्हणजे माझ्या बोलण्यात एकदम फरक पडला. ऑफिसमध्ये पोचल्यावर माझे काम करत राहिलो. स्टाफवर रागावलो नाही, कुठल्याही कर्मचाऱ्याबरोबर वाद घातला नाही. रोज माझ्याकडून विनाकारण अपशब्द बोलले जायचे, पण त्या दिवशी तसं काहीच नाही झालं. ठीक आहे, होऊन जाईल काम, असं सहज म्हणत मी सगळी कामं केली. आयुष्यातला हा पहिला दिवस असा होता ज्या दिवशी माझ्या दिनचर्येत राग, लोभ, अभिमान, दुष्टता, अपशब्द, अप्रामाणिकपणा आणि खोटेपणा कुठेही नव्हता.
संध्याकाळी ऑफिसमधनं घरी आल्यानंतर घरी जायला निघालो आणि कारमध्ये बसलो. बाजूला बसलेल्या प्रभूंना म्हणालो, भगवान सीट बेल्ट बांधा, तुम्ही पण नियमांचे पालन करा बरं. प्रभू हसले. माझ्या आणि त्यांच्या चेहऱ्यावर समाधान होते. घरी पोचलो. रात्रीच्या भोजनाची तयारी झाली. मी जेवायला बसलो. प्रभू प्रथम तुम्ही घास घ्या, मी असे बोलून गेले गेलो आणि त्यांनी हसून घास घेतला. जेवण झाल्यानंतर आई म्हणाली, आज पहिल्यांदा तू जेवणाला नावं न ठेवता काहीही दोष न काढता जेवलास. काय झाले? सूर्य काय पश्चिमेला उगवला की काय? मी म्हटलं, आई आज माझ्या मनात सूर्योदय झाला आहे. रोज मी फक्त अन्नच खात होतो, आज मी प्रसाद खाल्लाय. माता आणि प्रसादात कधीच काही उणीव नसते. माझंच मला आश्चर्य वाटलं आणि आईलासुद्धा. किती बदल झाला आहे ह्याच्यामध्ये. थोडा वेळ शतपावली केल्यानंतर माझ्या खोलीत गेलो. निश्चिंत आणि शांत मनाने उशीवर डोकं ठेवलं झोपी जाण्यासाठी. प्रभूंनी माझ्या डोक्यावरून मस्त प्रेमाने हात फिरवला. म्हणाले, आज तुला झोप येण्यासाठी संगीत, औषध, पुस्तक कशाची गरज भासणार नाही. आणि खरंच सांगतो, मला खूप गाढ झोप लागली. ज्या दिवशी आपणास कळेल ना की तो पाहतो आहे, त्या दिवशी आपल्या हातून सगळं काही चांगलं घडेल. भक्त हो, आपला ह्यावर विश्वासच नाही की तो पाहतो आहे आणि म्हणूनच आपल्या हातून कधी कधी दुष्कृत्य घडतात. रागवलं जातं, चिडलं जातं, अपमान केला जातो कोणाचा तरी, वेडवाकडं बोललं जातं आणि त्याचा पश्चातापसुद्धा होत नाही. त्याला देव भेटला हो, त्याच्या शेजारी पण बसला, त्याच्याशी बोलला पण, पण तुम्हा आम्हाला भेटेलच असं नाही आहे बरं का. पण आपण गृहीत धरायचं की तो आहे, तो पाहतो आहे आणि म्हणून सावधान राहायचं. त्यासाठीच तो नजर ठेवून आहे हे लक्षात ठेवलं तर आपल्याकडनं रोज घडणाऱ्या चुका घडणारच नाहीत. आणि मग बघा, तुम्हाला मनस्ताप, पश्चाताप, त्रास, राग हे काहीच होणार नाही आणि तुमचं आयुष्य अगदी सुरळीत चालेल, दिवस छान जाईल, शिवाय रात्री छो झोपही सुंदर लागेल. तुमच्या डोक्यावर सुद्धा प्रभू असाच सुंदर हात फिरवतील. तेव्हा मग काय करायचं ना आपण हे. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.